नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. 25 तारखेला मनोज जरांगे पाटील यांनी 24 तारखेला इशारा चावडी बैठक घेतली. त्यानंतर काल 25 तारखेला त्यांनी अंतरवाली सराटीत पत्रकार परिषद घेऊन मराठा समाजाला सरसकट OBC प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी आपण 29 ऑगस्टपासून मुंबई येथील आझाद मैदानावर आमरण उपोषण आंदोलन सुरू करणार असं निर्धारानं सांगितलं. आणि मग आज मंत्रिमंडळाची बैठकही पार पडली. या बैठकीतही मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणाबाबत चर्चा झाली. त्यानंतर मराठा मंत्रिमंडळातील मंत्र्याचे मराठी उपसमिती जी आहे तिचीही बैठक झाली. या बैठकीत या समितीचे नवीन अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी आणि सर्व सदस्यांनी हैदराबाद गॅजेटचं अवलोकन केलं आणि कोर्टात जे प्रकरण मराठा आरक्षणाबाबत चालू आहे त्यासाठी योग्य असे पुरावे सरकार पण देईल असं त्यांनीही सांगितलं आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्टपासूनचं आंदोलन करू नये अशी त्यांनी विनंती पण केली. आज मनोज जरांगे पाटील यांना मुंबईत आंदोलनासाठी येऊ नये यासाठी सरकारकडून प्रयत्न होणार हे सर्व ज्ञातच होतं. त्यामुळं आज मुख्यमंत्र्याचे OSD Antarwali Sarati येथे सकाळीच येऊन आले होते आणि त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केली. मात्र या चर्चेनंतरही नंतर माध्यमांशी संवाद साधताना मनोज जरांगे पाटील यांनी आपण मुंबईला उद्या सकाळी 10 वाजता निघणारच आणि 29 पासून आंदोलन करणार यावर ते ठामच राहिले. या सरकारच्या जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चेच्या एकीकडं चालू होत्या, तर दुसरीकडं मी काल म्हणल्याप्रमाणे की आज मुंबई उच्च न्यायालयात ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते आणि त्यांची जी संघटना आहे AMY, या संघटनेच्या मार्फत जनहित याचिका दाखल करण्यात आली आणि या जनहित याचिकेवर लागली आज लागली ती याच्यावर काल त्यांनी ती दाखल केली असावी, ती आज मेन्शन झाली आणि न्यायालयासमोर ती सुनावणीस पण आली. आणि यात ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते व त्यांच्या सहकार्यांनी आझाद मैदानाच्या आसपास असंख्य शासकीय अशासकीय कार्यालय आहे. हे व्यापारी दृष्टिकोनातून महत्त्वाचं असं मुंबईतलं ठिकाण आहे. आणि यातच उद्या 27 ऑगस्टला गणपतीचं आगमन होत आहे आणि 10 दिवस चालणाऱ्या गणेशोत्सवात यांचं जे आंदोलन राहील त्यामुळं मुंबईच्या वेग, जी गतिमान मुंबई असते तिचा वेगावर परिणाम होईल, लोकांना त्रास होईल. त्यामुळं मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगेंना आझाद मैदानावर आंदोलन करण्यास बंदी करावी, त्यांना स्थगित तिथं मनाई करावी अशी मागणी करण्यात आली. न्यायालयात न्यायमूर्ती <clears throat> आराध्ये आणि न्यायमूर्ती मारणे यांच्यासमोर ही सुनावणी झाली आणि या दोन्ही न्यायमूर्तींनी एकमतानं मनोज जरांगे पाटील यांना आझाद मैदानावर 29 ऑगस्टपासून सुरू करणारे आंदोलन करण्यास मनाई केली आहे. त्याचबरोबर सरकारनं त्यांना आंदोलन करण्यासाठी योग्य अशी मोठी विस्तीर्ण जागा द्यावी, तिथं सर्व सोयीसुविधा उत्पन्न करून द्यावा असंही केलं आहे. आणि मग न्यायालयानंच <clears throat> शासनाच्या जे ॲडव्होकेट जनरल असतात त्यांना त्या संदर्भात सरकार काय करणार आहे, तर ॲडव्होकेट जनरल यांनी आजच आम्ही अध्यादेश काढून कुठं कुठं आंदोलनासाठी हे करता येईल याचं यादी जाहीर करू आणि तो तसा अध्यादेशच काढू असं स्पष्टपणे सांगितलं आहे. तसं पाहिलं तर मंत्रालय आणि <clears throat> विधानभवनासमोर अपुरी जागा आणि तिथं होणारी आंदोलनं ही होऊ नयेत म्हणून सरकार आणि सर्व न्यायालय आणि अनेक लोकांशी चर्चा करून आझाद मैदानावर आंदोलनासाठी जागा तीच राहील असं औपचारिक ठरलेलं आहे आणि तिथं बहुतांशी राज्यातील आंदोलनं कालपर्यंत होत आली आहे. आता मनोज जरांगेंनाच मात्र त्या ठिकाणी आंदोलन करता येणार नाही असं मुंबई उच्च न्यायालयानं आज आदेशित केलं आहे. इकडं न्यायालयानं हा आदेश दिला तरी त्यावर बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी मी आणि माझे सहकारी शांततेच्या मार्गानं कुठल्याही कायदा न मोडता आंदोलन करणार आहोत. आमच्या समाजासाठीची मागणी रास्त आहे आणि न्यायालयानं बंदी घातली असली म्हणजे आधी बंदीचा आदेश दिला असला तरी आपण मुंबईला जाण्यावर ठाम आहोत आणि उद्या म्हणजे 27 ऑगस्टला सकाळी 10च्या दरम्यान अंतरवली सराटी येथून आपल्या दौऱ्याला आपण प्रारंभ करणार आहोत असं त्यांनी केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच खऱ्या अर्थानं मराठा समाजाचे दुश्मन आहेत. ते त्यांना समाजाचं वाटोळच करायचं आहे असाही त्यांनी आरोप केला आहे. तर इकडं गुणरत्न सदावर्ते यांनी मनोज जरांगेंना समाजाचं किंवा आरक्षणाचं काही देणं घेणं नाही, त्या आंदोलनाच्या माध्यमातून अराजक माजवायचं आणि सरकारला घाबरून सोडून आपलं काहीतरी वेगळं इप्सित साध्य करायचं आहे असा आरोप केला आहे. आज अनेक चॅनलवर या संदर्भातच अगदी चर्चा सुरू होत्या. अनेक मान्यवर चर्चेत सहभागी झाले होते आणि काही चॅनलवर तर जे शिक्षित असलेले असे मराठा आरक्षणाला विरोध करणारे आंदोलक आहेत ते तर अगदी समोर मराठ्यांची बाजू मांडणाऱ्या वक्त्यावर अगदी त्यांचा एकेरी उल्लेख अगदी शिवीगाळीपर्यंत त्यांचंही आज दिसून आलं आहे. आता बघूया उद्या मनोज जरांगे पाटील सकाळी 10 वाजता मुंबईकडे कूच करतात का, त्याआधीच आज रात्रभरचा जो वेळ आहे त्यात सरकार काय करतं की मग उच्च न्यायालयाचा आदेश जो का आज त्यांनी बंदीचं आदेश दिला आहे त्याचं हे बहू करून म्हणून जरांगे पाटील यांना अटक सरकार करतं की काय याकडं पण आपलं लक्ष असणार आहे. आणि आज विशेष म्हणजे उद्या मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर मुंबईकडं कूच करायची आहे म्हणून महाराष्ट्रातील गावागावातून मराठा समाजाचे लोक मिळे चारचाकी असो, दुचाकी असो, ट्रॅक्टर असो, ट्रक असो, टेम्पो असो, ही वाहनं करून अंतरवली सराटीकडे निघालेले दृश्य सर्वत्र पाहावयास मिळत आहे. आणि जवळपास सर्वच आंदोलकाच्या गाड्यामध्ये किमान 10 दिवस खाण्यासाठी पुरेल एवढं अन्नधान्याचा साठा पण त्यांनी सोबत घेतला आहे. पिण्याचं पाणी पण आहे आणि सांडपाण्याची पण त्यांनी आपल्यासोबत घेतलेलं आहे. त्यामुळं हे आंदोलन मुंबई महापालिकेला किंवा सरकारला जास्त ताण पडू देणार नाही, शांततेच्याच मार्गानं आंदोलन करतील असं सगळ्यांना वाटतंय. बघूया आता 29 तारखेपर्यंत काय काय घडतंय त्याकडं आपलं लक्ष असणार आहे. धाराशिव शहरातील जिजाऊ चौक बार्शी नाका नजीक असलेल्या ST कॉलनीमधील रुक्मिणी विठ्ठल मंदिरात आज हरतालिका आणि 2018ला या मंदिरात रुक्मिणी आणि विठ्ठलाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आल्यामुळे त्याचा वाढदिवस पण आज दररोज या मंदिराचं देखभाल करणाऱ्या रोज मंदिरात पहाटे पूजा करणारे आणि संध्याकाळी हरिपाठाचा कार्यक्रम हे करणाऱ्या महिलांनी हा कार्यक्रम आज दुपार 11 ते 12च्या दरम्यान पार पाडला. त्यावेळी या मंदिराचं जातीनं सर्व काही पाहणाऱ्या सो उषा धस, त्यानंतर सो सविता नाईकवाडी, अनुपमा सरडे, सो लता मांजरे, सो मीरा शिंदे, सो सरडे, सो पवार, कापसे, घुगे आदी महिला या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. नित्यनियमानं या मंदिराची स्वच्छता, सकाळची आरती आणि संध्याकाळी या कार्यक्रम होतात. मंदिराची स्वच्छता इथं कायम राहावी यासाठी ते कसोशीनं प्रयत्न करतात. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा.